हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आज तर आजचा वार आहे बघा शनिवार, आज आहे रक्षाबंधन. तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर घरातला स्वयंपाक वगैरे उरकला, घरातले काम उरकले, आता मी तयार झाले. राखी बांधाय पण जाणार आहे भावांना आणि ऑनलाईन राखी पण मागवली. मुलांना पण मीच राखी बांधत असते. तर राखी पण आणलेले आहेत, पण तीनच राखी घेतलेले आहेत, आणखी मला तीन राखी घ्यायच्या आहेत. तर राखी पण आणायला जाणार आहे. तर अशा ऑनलाईन राखी मागवली होती, थोडी वेगळं वाटल्या त्यामुळे ह्या अशा मीशोवरून मागवले. दोनशे दहा रुपयामध्ये तीन राखी भेटली होती. आणि आता घरातलं काम उरकलंय आणि पुण्यातच आहे माहेर आणि सासर, त्यामुळे काय एवढं नाही, जवळच आहे एकदम इथंच आहे. आता राख्या पण बांधायला जाते. पहिलं राखी घेऊन येते आणि तर हे पण दाखवते कशी राखी आहे. एकदम छान राखी ऑनलाईन वरती भेटलेली आहे मला, ती अशी मीशोवरून घेतलेली आहे. तर ही राखी पण घेतलेली आहे, जवळून पण एकदा दाखवते. आणि आता राख्या घेऊन येते, स्वयंपाक झालेला आहे. आज काय स्वयंपाक म्हणजे आज काय मी दाखवलं नाही, काय शेअर केलं नाही भाजी वगैरे. तर आज मी सिंपलच बटाटा भाजी केली होती, त्यामुळे रेसिपी काय शेअर केली नाही. तर राख्या पण घेऊन येते, थोडेसे पेढे घेऊन येणार आहे आणि काय घेऊन आले ते पण शेअर करत आणि दुसऱ्या राख्या कशा दुसऱ्या राख्या कशा आणलेल्या आहेत ते पण शेअर करते. तर आता मी उरकलंय माझं, साडी वगैरे घातली, आता मी चालले राखी आणण्यासाठी. राखी पण बांधायला जाणार आहे. चल. तरी तर मला मुलांसाठी राखी पण घ्यायची होती आणि राखी पण बांधायला जाणार होते. तर त्यासाठी मी आणि माझे मिस्टर चाललो होतो. आईचं घर इथून जवळच होतं. तर इथं अगोदर तर मला राखी घ्यायची होती आणि मुलांसाठी. तर इथं छोटासा असा स्टॉल होता, तिथूनच मी अशी राखी घेतलेली आहे. आणि स्वीटमधून मी हे लाडू घेतले होते, छान होते त्यामुळं. आणि एक डझन अशी केळी घेतली होती आणि राखी पण घेतली होती, केळी आणि लाडू असं घेतलं होतं. इथं आईच्या घरी आले होते तर मुलांना अशी राखी आणली होती, छान होती पण राखी. तर इथं माझ्या वडिलांना भावांना राखी बांधून घेतली मी. आणि घरी आज लवकरच आले तिकडून आणि घरात पहिलं दिवाबत्ती ते करून घेतली होती छान अशी. तर इथं मी दिवाबत्ती केला आणि भात पण करून घेतलेला आहे. आणि आईकडून पोळ्या आणल्या होत्या, जेवण नव्हतं केलं तिथं, त्यामुळे तिने पोळ्या दिल्या होत्या आणि आमटी पण दिली होती. घरी पण लवकर आले. माझ्या मिस्टरांचे मित्र, त्यांची मुलगी आणि वाईफ पण येणार होते, कारण माझ्या मुलांना राखी बांधत असते त्यांची मुलगी, त्यामुळं ते पण घरी आले, नाश्ता केला, जेवण वगैरे काही केलं नाही त्यांनी. तर आता टायमिंग बघा साडेसात वाजलेले. आज स्वयंपाक काय करायचा नाही, कारण आईच्या घरी गेले होते, आईने पोळ्या केल्या होत्या, तर आईने पोळ्या दिल्यात आणि आमटी पण दिली. तर आता संध्याकाळी काय स्वयंपाक करणारच नाही मी. भात केलेला आहे आणि दूध पण गरम करायचं राहिलेलं आहे. तर आज काय रुटीन माझं काय असं म्हणजे आज काय रेसिपी वगैरे शेअर केली नाही, छोटासा असा ब्लॉग केलेला आहे. आणि आज रक्षाबंधनच्या शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि ऑनलाईन राख्या कशा मागवल्या त्या पण शेअर केलेल्या आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.